राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
माननीय सुधीरदादा गाडगीळ यांचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. त्यांच्या समवेत उपस्थित शुभमदादा बनसोडे, युवराजदादा बावडेकर, संदीपदादा कुकडे, रवींद्र पिंटू वादवणे, विजयदादा साळुंखे, अनिकेत खिलारे, नगरसेवक उर्मिला बेलवलकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
काल रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे. आज आपल्याला कृष्णा नदीमध्ये 20 फुटाची पातळी दिसते, पण महाबळेश्वर आणि वरच्या बाजूला जर का असाच पाऊस चालू राहिला तर कदाचित आज संध्याकाळपर्यंत ते 35 फुटापर्यंत पाणी जायची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगलीतले काही भाग सुद्धा वस्ती हलवावं लागेल. त्याची व्यवस्था महापालिकेने प्रशासनानं चांगल्यापैकी केलेली आहे. आरोग्य खातं, प्रशासन आणि महापालिका पूर्णपणे या सगळ्या गोष्टीला तोंड देण्यासाठी सज्ज झालेली आहे. आत्ताच मी नदीमध्ये जाऊन पाहणी केली आणि फार अगदी आपल्या जॅकवेलपर्यंत आपण गेलेलो होतो. पाणी संथ आहे, पण हळूहळू त्याची वाढ होते. तरी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण घाबरून न जाता आपण सतर्क राहावं आणि प्रशासनाला शासनाच्या आदेशाचं पालन करावं. धन्यवाद.